नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पालघर जिल्ह्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट आता पूर्ण ताकदीने मैदानात उतरली आहे. निवडणुकीचे रणशिंग फुंकत जिल्ह्यात विभागनिहाय मेळाव्यांना सुरुवात झाली असून याच अनुषंगाने डहाणू येथील दशश्री माली हॉलमध्ये शिवसेनेचा भव्य कार्यकर्ता मेळावा उत्साहात पार पडला. कार्यकर्ता मेळाव्यात जिल्हा अध्यक्ष कुंदन संखे यांच्या नेतृत्वाखाली प्रमुख पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. या मेळाव्यात डहाणू नगर परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये शिवसेनेचा झेंडा फडकवण्याचा निर्धार करण्यात आला. जल्लोषात झालेल्या या मेळाव्यात शिवसैनिकांनी एकमुखाने डहाणू नगर परिषद भगव्या शिवसेनेकडेच अशी ग्वाही दिली. मेळाव्याला मार्गदर्शन करताना शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख रवींद्र फाटक यांनी कार्यकर्त्यांना एकत्र येऊन निवडणुकीची तयारी करण्याचे आवाहन केले. त्यांनी स्पष्ट केले की डहाणूकर परिवर्तनाची वाट पाहत आहेत आणि हे परिवर्तन शिवसेनेद्वारे शक्य आहे. शिवसेनेचे उपनेते निलेश सांबरे यांनीही कार्यकर्त्यांमध्ये जोश भरताना सांगितले की यंदा शिवसेना या रणसंग्रामात पूर्ण क्षमतेने उतरणार आहे आणि सर्व पदांवर आपले उमेदवार निवडून आणणार. या मेळाव्यात उपस्थित पालघरचे आमदार राजेंद्र गावित यांनी मतदारसंघात शिवसेनेच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला. आजवर डहाणू नगर परिषदेमध्ये विकास कामे झोपी गेली होती, मात्र आता डहाणूच्या सर्वांगीण विकासाची जबाबदारी शिवसेना पार पाडेल असे ते म्हणाले. उपनेते जगदीश धोडी, सहसंपर्क प्रमुख केदार काळे, जिल्हा समन्वयक राजेश शहा आणि जिल्हा संघटिका वैदेही वाडण हेही मेळाव्यात उपस्थित होते. या सर्व प्रमुख नेत्यांनी एकजूट, संघटक शक्ती आणि विकासाचे वचन देत कार्यकर्त्यांना निवडणूक लढवण्यासाठी सज्ज राहण्याचे आवाहन केले. मेळाव्याच्या माध्यमातून शिवसेनेने पुन्हा एकदा स्पष्ट संदेश दिला आहे की येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये डहाणूतील सत्ता परिवर्तन अटळ असून भगवा झेंडा यावेळी नगर परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर फडकवण्याचा निर्धार निश्चित आहे. डहाणूतील राजकारण अधिक रंगतदार. या दोन्ही पक्षांच्या हालचालींमुळे डहाणूतील राजकारण चांगलेच तापले असून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अधिक चुरशीच्या होणार हे आता स्पष्ट झाले आहे.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजा शिवरायांना वंदन, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही वंदन, आपल्या समाजाचे दैवत क्रांतीवीर बिरसा मुंडा यांनाही वंदन, आपल्या सर्वांचं दैवत शिवसेना प्रमुख वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनाही वंदन.
आपल्या सर्वांचं गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनाही वंदन. आपण ज्यांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेबांनी निर्माण केलेला वटवृक्ष हा जिवंत राहावा आणि त्यांचे विचार अधिक जोमाने या महाराष्ट्रासह पालघर जिल्ह्यातल्या गावपाड्यापर्यंत प्रखरतेने पोचावे याकरता त्यांनी शिवसैनिकांकरता बंड केलं. त्या आपल्या सर्वांच्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचे, लाडक्या भावांचे लाडके भाऊ सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना मानाचा मुजरा. आजच्या आपल्या या डहाणू भागातील कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये, प्रमुख कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये उपस्थित आपल्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय रवींद्रजी फाटक साहेब, आपल्या भागातील सामाजिक कार्यातून एक वेगळा ठसा उमटवलेले शिवसेनेचे उपनेते निलेशजी सांबरे साहेब, पालघर जिल्ह्यातील गोरगरिबांच्या सुखदुःखात सातत्यपूर्ण सहभागी होणारे, यांच्या जिल्हा निर्मितीमध्ये खूप मोठा वाटा आहे आपल्या जिल्ह्याचे आमदार सन्माननीय राजेंद्र गावित साहेब, उपनेते जगदीश भाऊ धोडी, सहसंपर्क प्रमुख केदारजी काळे, आमचे मित्र राजेशजी शहा, मनीषाताई निमकर, केदारजी काळे, वैदिक वाडाण, युवासेना जिल्हाध्यक्ष सायराज पाटील, या भागाचे उपजिल्हा प्रमुख समीरजी सागर, विधानसभा क्षेत्र प्रमुख सुनील भाट, तालुका प्रमुख हेमंत धर्ममेहर, तालुका संघटक रुद्री कोल, शहर प्रमुख रमेश पाटील, आदित्य अहिरे, सर्व सन्माननीय आणि आपले कल्पेश भावार असतील, आपले सर्व आपले मंडळी. आजचा जो मेळावा आहे हा कालच्या मेळाव्याचं उत्तर नाही, तर येणाऱ्या निवडणुकीचा रणशिंग आहे. आणि हे रणशिंग फुंकताना शिवसैनिकांना ज्या पद्धतीने बाळासाहेबांनी सांगितलं की ऐंशी टक्के समाजकारण आणि गरज पडेल तेव्हा राजकारण, आणि जेव्हा राजकारण येईल तेव्हा शंभर टक्के राजकारण, कारण त्याच्यातून आपल्याला पूर्ण समाजकारण करायचं आहे. आजची जी बैठक आहे या बैठकीचं उद्दिष्ट हे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक या डहाणू नगर परिषद असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, येथे शंभर टक्के शिवसेनेचा झेंडा फडकावा याचं प्रण करणारी आणि निर्धार करणारी आहे. जेव्हा आपण एखाद्या निवडणुकीला सामोरं जातो त्यावेळेला आपला एक संकल्प करायचा असतो आणि त्या संकल्पातून ध्येयपूर्तीकडे जायचं असतं. शिवसेना असा पक्ष आहे, मनीषाताईंनी सांगितलं, मनीषांच्या प्रचारामध्ये मी त्यावेळेला विद्यार्थी सेनेचा तालुका प्रमुख आणि जिल्हा प्रमुख म्हणून काम करत होतो आणि आम्ही आणि आपण सर्वच दिघे साहेब असतील, बाळासाहेब असतील, यांच्या विचाराने निर्माण झाले शिवसैनिक आहोत. एकदा आदेश आला की त्याचा तंतोतंत अंमलबजावणी करणं हे शिवसैनिकाचं रक्त आहे. आणि हेच ज्या शिंदे साहेबांनी गुरुवार धर्मवीर आनंद दिघेंचा वसा, रात्री एक वेळ वाजता आलेला मोखाड्यातला कार्यकर्ता, दोन वाजता आलेला डहाणूतला कार्यकर्ता, मग तो कुठल्या वेशामध्ये आहे, तो कुठल्या परिस्थितीमध्ये आलेला आहे याचं भान न बघता आपला आलेला शिवसैनिक किंवा आपला जिल्ह्यातला आलेला कार्यकर्ता किंवा व्यक्ती ज्याला काम करणं गरजेचं आहे त्यांच्याकडे उभं राहण्याची वृत्ती ही आज महाराष्ट्राचं वेगळं ठरली आहे. महाराष्ट्रामध्ये असंख्य सन्माननीय मुख्यमंत्री होऊन गेले, पण असा एक मुख्यमंत्री की ज्यांनी महाराष्ट्रातल्या कुठल्याही व्यक्तीला, साधारणतः ग्रामीण भागातल्या व्यक्तींना महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान कुठलं असं विचारल्यानंतर त्याचं नाव कधी आठवलं नसेल. तो गेल्या तीन वर्षामध्ये ज्याने वर्षा निवासस्थान सर्वसामान्यांकरता खुलं केलं, ज्याने येणाऱ्या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न केला, ज्याने महाराष्ट्राचा प्रत्येक वंचित घटक, आदिवासी घटक, दलित घटक, मुस्लिम समाज, कुठल्याही धर्माच्या पलीकडे जाऊन ज्यांचे ज्यांचे जे प्रश्न आहेत त्यांना यावं लागलं नाही, त्यांनी विचारलं प्रश्न कुठले आहेत आणि ते प्रश्न सोडवण्याकरता काम केलं. आज बहुसंख्येने आदिवासी समाज इकडे आहे आणि या पालघर जिल्ह्याची निर्मिती ज्या गोष्टींकरता झाली ते म्हणजे आदिवासी भागातील लोकांना न्याय मिळावं. ठाणे जिल्हा खूप लांबचा असल्यामुळे दुर्गम भागातील लोकांना जिल्ह्याच्या ठिकाण जवळ यावं या गोष्टीकरता झाली. आणि त्याच आदिवासी समाजामध्ये तुम्हाला रिक्षावाडी नावाचं प्रकरण आठवत असेल की ज्यावेळेला रायगडमध्ये रिक्षावाडीमध्ये जेव्हा एक प्रकरण घडलं तेव्हा असा एक मुख्यमंत्री की आपल्या भागातले आदिवासी कुटुंब संकटामध्ये आहे, रात्री दोन वाजले की तीन वाजले हा विषय नव्हता, तर महाराष्ट्राच्या प्रमुख, जसं आपल्या गावचा सरपंच हा गावचा प्रथम नागरिक असतो, तसं महाराष्ट्राच्या प्रथम नागरिकांनी केवळ तिकडे आदेश दिले नाही तर त्या रिक्षावाडीच्या डोंगरावर स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपला आदिवासी कुटुंब जो कुठेतरी माझी वाट बघतोय त्याला संकटातून बाहेर काढण्याकरता त्या डोंगरात बसले, असा महाराष्ट्रातला मुख्यमंत्र्यांचा आम्हा केवळ शिवसैनिकांना नाही तर संबंध महाराष्ट्राला अभिमान आहे. आणि आज त्यांची ओळख काय आहे? संकटात मदतीला धावून येणारा व्यक्ती असा नेता अशी त्यांची ओळख झाली आहे. म्हणून ज्या या पालघर जिल्ह्यामध्ये बंदरपट्टी असेल, आदिवासी भाग असेल, या प्रत्येकाच्या हृदयामध्ये शिवसेनेचे वेगळं स्थान आहे, कारण ही बाळासाहेबांची शिवसेना आहे. येथे बसलेलं व्यासपीठ हे चळवळीतून आलेलं व्यासपीठ आहे आणि तुम्ही जे आहात ते त्या चळवळीला या गावपाड्यापर्यंत पोहोचणारे महाराष्ट्रातल्या शिवसेनेचे शिवसैनिक आहात. आणि आपण हे प्रण करायचं आहे की या प्रणच्या माध्यमातून येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आपला भगवा फडकवायचा आहे. आता कालच इकडे काही आपले आमचे महायुतीचे नेता बोलीन थोडंसं साहेब रागवलं तरी हरकत नाही, मेसेज जाणं गरजेचं आहे, कारण मला मला बोल बोलायला मुभा आहे.
आमच्या महायुतीच्या काही जिल्हाध्यक्षांनी सांगितलं, बाजूच्याच एक पन्नास मीटरवर त्यांचं ऑफिस आहे आणि ह्याच ऑफिसमध्ये सांगितलं, पहिले कसे सांगायचे, अरे हम तो अस्सी टक्का है, बीस टक्के में सब कुछ है. परंतु त्या जिल्हाध्यक्षाच्या स्वतःच्या विधानसभा कार्यक्षेत्रामध्ये भाजपाचा आमदार निवडून येऊ शकला नाही, हे दुर्भाग्य आहे. परंतु या महायुतीच्या शिवसैनिकांच्या आणि भाजपाच्या आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या बळावर या पालघर जिल्ह्यामध्ये पाच आमदार निवडून आले, त्यापैकी एक सन्माननीय आमदार बहुसंख्येने इथे उपस्थित आहेत. उगाच मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नका. डहाणूमध्ये नगरपरिषद निवडणूक आहे आणि सर्वसाधारण सीट लागलेली आहे. डहाणूमध्ये ज्या प्रश्नांचा हॉप इथे लोकांनी केला, डहाणूमध्ये सत्तेमध्ये तुम्ही होता, तुम्ही काय केलं ते डहाणू करता? आजही डहाणूमध्ये आल्यानंतर अजूनही ग्रामीण दुर्गम असं आम्हाला सांगावं लागतं, ही खंत आहे. तुम्ही जर इकडचे नगराध्यक्ष होता तर डहाणूचा विकास का झाला नाही आमचा प्रश्न आहे. आणि तुम्ही जर पुन्हा, माझं आव्हान आहे, उभं राहावं आणि आम्हाला आमच्या नेतृत्वाने आदेश द्यावा, शिवसेनेचाच उमेदवार या डहाणू नगर परिषदेवर निवडून येईल. आणि काळ्या दगडावरची भगवी रेख आहे आणि कुठल्या भ्रमात राहू नये. जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना एकत्र करायचं आणि व्यासपीठावर दाखवायचं, हम तो बडे हो गए. काय नाही, तळागाळातले कार्यकर्ते तिकडे बसलेले आहेत. तुम्हाला चारी मुंड्या चीत केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही ज्या वेळेला एखादी भूमिका मांडता त्यावेळेला तुम्ही जर कानोसा घ्या त्या डहाणूमधला, तुमच्या केलेल्या कार्यातून किती लोकांना तुम्ही दुखावलंय, त्या डहाणूच्या शहरात तुम्ही काय विकास केलाय हे लोकांसमोर सांगा आणि पुढे जा. आणि आमची मागणी आहे, आज संपर्क प्रमुख आदरणीय पाटील साहेब इकडे आहेत, मी तुम्हाला एक जिल्हा प्रमुख म्हणून विनंती करतो की आम्हाला तुम्ही मुभा द्या. या पालघर पालघर जिल्ह्यामध्ये येणारी निवडणूक शिवसेनेला स्वबळावर लढायची कार्यकर्त्यांची भावना आहे आणि त्या भावनेचा आदर आपण राखावा आणि तसंच आपण शिंदे साहेबांना सांगावं, ही आमची आपल्याला विनंती आहे. आणि माझी तुम्हाला सर्वांनाच कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण सर्व चांगले तळागाळातले कार्यकर्ते आहोत आणि या तळागाळातल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपल्याकडे एक लढाई असते. आपण नेत्यांची लढाई लढतो, पण कार्यकर्त्यांची लढाई ज्यावेळेला लढायची वेळ येते त्यावेळेला आपला सर्व, जसं ग्रामपंचायतीमध्ये आपण सरपंच आणि सदस्याची निवडणूक लढवतो, त्याच पद्धतीने आपल्याला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेचा भगवा फडकवायचा आहे. ईश्वर धोडींच्या माध्यमातून, स्वर्गीय ईश्वर धोडींच्या माध्यमातून या शिवसेनेमध्ये याआधीच नगराध्यक्ष बसलेला होता आणि याची जाणीव या डहाणूच्या नगरपरिषदेतल्या कार्यकर्त्यांना आणि डहाणूकरांना आहे. ते वाट बघत एका पर्यायाची, सक्षम आणि भक्कम पर्यायाची. आणि त्यांना माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी सक्षम भक्कम पर्याय उभा केला, महाराष्ट्राभिमुख लोकाभिमुख नेता कसा असावा याचं उत्तम उदाहरण ज्यांनी महाराष्ट्राच्या सर्व धर्मियांना, सर्व जाती धर्मियांना आखून दिलं, तेच नेतृत्व आमच्या शिवसेनेचं काम करत आहे आणि त्यांचे शिलेदार इकडे बसलेले आहेत. त्यामुळे आम्ही आज डहाणू नगर परिषद असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, बघा शिस्तीने आपण शिस्तीचे कार्यकर्ते आहोत, थोडी शिस्तीचं भान आपण सर्वांनी बाळगलं पाहिजे. आणि ज्या वेळेला कुरघोडी करण्याचा करण्यापेक्षा आपण सर्वांनी एकमुखाने एक दिलानं ज्या बाळासाहेबांनी आपला आदेश दिला की मी सांगितलं, मी ज्या दगडाला शेंदूर फासला तो शिवसेने, तोच उमेदवार, या पद्धतीने आपल्याला पुढे जायची गरज आहे. साहेब, तुम्हाला मी एवढा आश्वस्त करतो की या डहाणूमध्ये मेहनत करायची प्रत्येक पक्षाला गरज असते. आम्ही असं कधीच म्हणणार नाही की आम्ही शंभर टक्के आम्ही येणार, आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार. कारण ज्यांच्या डोक्यात हवा घुसते त्यांचं हवेचं काय होतं, फुगा फोडायला जनता बसलेली असते. आम्ही या डहाणूतल्या जनतेचे प्रश्न, नगर परिषदेतल्या लोकांचे प्रश्न आणि त्यांना मान सन्मान देण्याकरता पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा या डहाणू नगर परिषदेवर आणि डहाणू विधानसभेतील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका फोडण्याला सज्ज झालेले आहोत. आपण आम्हाला आदेश द्याल आणि त्या पद्धतीने आम्ही आपल्या आदेशाचं आणि शिंदे साहेबांच्या आदेशाचं तंतोतंत पालन करू. आज इकडे निलेशजी बसलेले आहेत, आपले आमदार गावित साहेब बसलेले आहेत. मला खात्री आहे की जेव्हा साहेबांचं त्यांचं त्यांची जी कामाची पद्धत आहे की त्या पद्धतीच्या माध्यमातून येणाऱ्या सबंध भागामध्ये प्रत्येक पट्ट्यामध्ये आज आमदार साहेबांचा संपर्क आहे. निलेशजी सांबरे साहेबांच्या जिजाऊच्या माध्यमातून सामाजिक कार्याची चळवळ ही गावपाड्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि या सर्वांच्या आपल्या एकजुटीच्या बळावर येणाऱ्या डहाणू नगर परिषदेमध्ये आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही हे आश्वस्त करतो. आपण कामाला लागावं. इथे हा बॅनर बघा, त्या बाळामध्ये त्या बॅनरला लक्षात ठेवा, बाळासाहेबांनी वज्रमूठ एकत्र केलेली आहे आणि हा संकल्प आज आपण इथे करतोय आणि या संकल्पातून येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा बाळासाहेबांनी दिलेला हातामध्ये दिलेला भगवा आणि दिलेला धनुष्य हे आपण पाड्यापाड्यामध्ये पोहोचून भगवा वातावरण करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.